येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकेपासून घराघरात प्रसिद्ध होणारी आपल्या सगळ्यांची लाडकी स्वीटू तुम्हाला अजूनही आठवत असेल. या मालिकेने काही वर्षाआधीच प्रेक्षकांचा निरोप घेतला, परंतु आजही या मालिकेतील काम करणारे कलाकार प्रेक्षकांना आठवतात आणि खास करून या मालिकेतील ओम आणि स्वीटूची जोडी. आजपर्यंत आपण पातळ आणि सुंदर दिसणाऱ्याच अभिनेत्री नाव कमवताना पाहिलेलं आहे, परंतु स्वीटू म्हणजेच अन्विता फलटणकरने जाड असूनसुद्धा स्वतःच्या ॲक्टिंगच्या जोरावर सुद्धा आपण आपले नाव कमवू शकतो हे तिच्या ॲक्टिंगने तिने सिद्ध केले. येऊ कशी तशी नांदायला या मालिकेपासून तिला एक वेगळीच ओळख मिळाली. चला तर आज जाणून घेऊया तिच्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. अन्विताचा जन्म एकोणीसशे सत्त्याण्णव साली ठाणे, महाराष्ट्रामध्ये झाला. तिला लहानपणापासून डान्सिंगची आवड होती. लहानपणापासून गोलमटोल असल्यामुळे तिला हवे ते रोल मिळत नव्हते, परंतु तरीही तिने हार मानली नाही. सुरुवातीला तिने डान्सिंग अकॅडमी जॉईन केली. तिथे तिने लिरिकल, हिपहॉप यांसारखे सगळे वेस्टर्न डान्स शिकले. एवढंच नाही तर ती क्लासिकलमध्ये सुद्धा एक चांगली ट्रेंड डान्सर आहे. ती तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर नेहमीच तिचे डान्सिंग व्हिडिओ पोस्ट करत असते. तिच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर ती सध्या सिंगल आहे, परंतु आशय कुलकर्णीसोबत तिची एक चांगली फ्रेंडशिप आहे. ती त्याच्यासोबत नेहमीच फोटोज आणि व्हिडिओ शेअर करत असते. शिवाय आशयसुद्धा अन्वितासोबत नेहमीच व्हिडिओ शेअर करत असतो. दोघांमध्ये प्रेम आहे की नाही हे यावर आता सध्या प्रश्नार्थक चिन्ह आहे, परंतु दोघांमध्ये चांगली फ्रेंडशिप आहे हे नेहमीच दिसून येतं. अन्विताचं करिअर इतकं सोपं नव्हतं. तिच्या जाड वजनामुळे तिला सगळीकडूनच नकार मिळत होता, परंतु तरीही तिने हार मानली नाही आणि ती प्रयत्न करत राहिली. तिला टाइमपास या चित्रपटामध्ये डेब्यू म्हणून रोल करायला मिळाला. तिचा या चित्रपटामध्ये छोटासा रोल होता. लोकांनी तिला एवढे ओळखले नाही, परंतु तिला या चित्रपटापासून एक वेगळीच ओळख मिळाली. त्यानंतर गर्ल्स आणि टाइमपास थ्री याही चित्रपटामध्ये तिने काम केलेलं आहे. त्यानंतर तिला येऊ कशी तशी मी नांदायला ही मालिका मिळाली आणि या मालिकेपासून अन्विताला एक वेगळीच ओळख मिळाली. तुम्हाला अन्विता आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.